केज तालुक्यातील मस्साजोग येथे एक धक्कादायक घटना समोर आली असून या गावातील युवा सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आले होते. या अपहरणानंतर काही तासातच त्यांचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यांचा मृतदेह केज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला असून या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. काल रात्रीपासूनच केज उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईक व नागरिक कार्यकर्त्यांनी नकार दिला असून या पार्श्वभूमीवर काल रात्रीपासूनच रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आज सकाळपासून या आंदोलनाची धार तीव्र झाल्याचे बघायला मिळाले. ठिकठिकाणी रास्ता रोको करत महामार्गावरची वाहतूक बंद पाडण्यात आली होती. दरम्यान दिवसभरात या ठिकाणी हजारो नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले असून आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका या कार्यकर्त्यांनी घेतली आहे. रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतुकीचा मार्ग बदलण्यात आला असून सकाळपासून सायंकाळपर्यंतही रस्त्यावरचे लोक हटलेले नाहीत. त्याच अनुषंगाने मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हेही या आंदोलन स्थळावर दाखल झाले असून संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांनी त्यांचे सांत्वन केले. त्याचबरोबर या ठिकाणच्या चालू असलेल्या आंदोलनात मनोज जरांगे पाटील हे सहभागी झाले आहेत. दरम्यान संतोष देशमुख यांचा मृतदेह जोपर्यंत सर्व आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत आम्ही ताब्यात घेणार नसल्याची भूमिका या नातेवाईकांनी घेतलेली असल्याने या ठिकाणी प्रचंड अशा प्रकारचा तणाव निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवलेला असून सचिन पांडकर हे पोलीस अधिकारी संपूर्ण घटनेवर लक्ष ठेवून आहेत. त्याचप्रमाणे मस्साजोग मांजरसुंबा या महामार्गावरील संपूर्ण वाहतूक सकाळपासून ठप्प झाल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी अतिशय तीव्र अशा प्रकारच्या संतप्त भावना उपस्थित नागरिक व्यक्त करताना दिसत असून बीड जिल्ह्यामध्ये काय चाललेलं आहे, जीवावर उठलेले अशा प्रकारचे हे लोक आहेत अशा प्रकारचा आरोप करत जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली नसल्याचा आरोप संतप्त नागरिक या ठिकाणी करताना दिसत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना तातडीने अटक करावी व त्यांना कडक शासन करावे अशा प्रकारची मागणीही या ठिकाणचे नागरिक आंदोलनकर्ते करताना दिसत आहेत. सकाळपासूनच या घटनेने तीव्र व संतप्त अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. सकाळपासून सायंकाळपर्यंतही मृतदेह रुग्णालयातच असून अद्यापही नातेवाईकांनी मृतदेह घेण्यास नकार दिला आहे. जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत हा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नसल्याचे त्यांनी सांगितले आहे.
दरम्यान सकाळपासून सुरू असलेल्या आंदोलनाचे पडसाद सर्वत्र उमटताना दिसत आहेत. ठिकठिकाणी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली जात आहे. याच अनुषंगाने मराठा आरक्षणाचे नेते, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आता मस्साजोग येथे सुरू असलेल्या आंदोलन स्थळावर भेट दिली असून त्यांच्या कुटुंबियाची त्यांनी भेट घेतली, सांत्वन केले. त्याचबरोबर या आंदोलनामध्ये स्वतः जरांगे पाटीलही सहभागी झाले आहेत.